मी रोज माझ्या नवऱ्याला जेवणामध्ये विषारी औषध मिसळून द्यायची, जेणेकरून माझा नवरा आजारी पडून मरून जाईल आणि मी माझ्या प्रियकरासोबत लग्न करू शकेन. एक दिवशी माझ्या नवऱ्याला रक्ताची उलटी झाली आणि तो मेला. नवऱ्याच्या मृत्यूनंतर मी काही दिवस खोटं खोटं रडण्याचं नाटक केलं आणि मग दुसरं लग्न माझ्या आवडीच्या मुलासोबत करायला जात होते की इतक्यातच एके दिवशी माझी तब्येत खराब झाली. तेव्हा माझी आई मला डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टरने माझ्या आईला बाहेर काढलं आणि आतमध्ये येऊन मला एक अशी गोष्ट सांगितली ज्यामुळे मला खूप मोठा धक्का बसला. कारण माझं नाव मीनल आहे आणि मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. माझे आईवडील माझ्यावर खूप प्रेम करायचे आणि मी देखील ते माझ्यावर इतकं प्रेम करतात त्यामुळे खूप गर्व करायचे. विचार करायचे की मला या दुनियामध्ये त्यांच्यासारखे चांगले आणि प्रेम करणारे आईबाप मिळाले आहेत. मला फक्त मला तर जगण्यासाठी फक्त माझ्या आईवडिलांचं प्रेमच पुरेसं होतं. परंतु एके दिवशी अचानक माझ्या शेजारी राहणारी माझी मैत्रीण, तिचं नाव ममता होतं, तिने मला याची जाणीव करून दिली की जगण्यासाठी फक्त आईवडिलांचं प्रेमच पुरेसं नाही, उलट त्यांच्या प्रेमापेक्षाही अजून एक प्रेम आहे जी एका स्त्रीच्या जीवनाला परिपूर्ण करतो, तिच्या आयुष्यात आनंदाने रंग भरते. ममताचं बोलणं ऐकून मी खूप वेळेपर्यंत हसत राहिले आणि तिला माझं ते हसणं आवडलं नव्हतं. तेव्हा ती मला बोलू लागली, हे बघ, हा मोबाईल, या बांगड्या आणि खूप सारं सामान, हे सगळं काही मला माझ्या प्रियकराने दिलं आहे. मी माझ्या मैत्रिणीकडे, ममताकडे इतक्या महागड्या महागड्या वस्तू पाहून हैराण झाले. मी त्या वस्तू अगदी बारकाईने बघत होते. आता मात्र तिच्या त्या वस्तू बघून मी आतल्या आत जळू लागले. ती एक सर्वसाधारण चेहऱ्याची मुलगी होती आणि तिच्याजवळ इतक्या महागड्या वस्तू होत्या. मी तर तिच्यापेक्षा दिसायला जास्त सुंदर होते, त्यामुळे मला तिच्यावर राग तर येतच होता, शिवाय मी आता तिच्यावर जळू देखील लागले. मी तिच्या त्या वस्तू बघून फक्त चेहऱ्यावर हसू आणत होते, परंतु माझं मन आतल्या आत खूपच जळत होतं. आता ह्या गोष्टीला जाऊन काही दिवस झाले होते. मी एका कॉलेजमध्ये शिकत होते. दुपारच्या वेळेला मी कॉलेजमधून घरी येत होते तेव्हा अचानक एक मुलाची माझ्यासोबत टक्कर झाली. मी त्या मुलाला असं माझ्यासमोर एकदम अचानक पाहून खूपच रागात आले आणि त्याला रागाने बघत त्याच्याजवळून निघून जात होते. तेव्हा तो मला म्हणाला की तू रोज कॉलेजवरून येताना मी तुला टेरेसवरून पाहतो. त्याचं ते बोलणं मला समजलं नाही, त्यामुळे रागानेच मी म्हणाले, का बघतोस तू मला? माझ्या त्या प्रश्नावर तो हसून मला बोलू लागला की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मी तुझ्याशिवाय एक क्षण देखील राहू शकत नाही. त्याचं ते बोलणं ऐकून मी खूपच हैराण झाले. सोबतच मला खूपच राग आला. त्याची हिंमत कशी झाली मला असं रस्त्यात आणून माझ्यासोबत असं बोलण्याची? मी तर त्या मुलाला ओळखत देखील नव्हते. उलट मी तर आयुष्यात पहिल्यांदाच त्याला आमच्या परिसरात पाहिलं होतं. मग असं असताना तो माझ्या प्रेमात कसा पडणार होता? मी तिथे शांतपणे त्याच्याकडे बघत उभी होते आणि मग त्याने माझ्या त्या शांततेचा फायदा घेऊन माझ्या बॅगमध्ये एक चिठ्ठी टाकली आणि तो निघून गेला.
तो गेल्यानंतर मी लगेचच घरी आले. घरी आल्यानंतर देखील मी जरा कन्फ्यूज होते. माझ्या डोक्यामध्ये माझ्या माझ्या मैत्रिणीची गोष्ट आणि तिच्या हातात असलेले ते गिफ्ट आठवू लागले. माझ्या मनाची अवस्था खूपच विचित्र होत होती. त्या भावना माझ्यासाठी काहीतरी विचित्र नवीन होत्या. मला माझ्या आतल्या आत गुदगुल्या मी स्वतःला देखील त्याच्या प्रेमात पडण्यापासून रोखू शकले नाही. आम्ही दोघं रात्री जागून एकमेकांसोबत बोलायचो. कधी कधी तो त्याच्या घराच्या टेरेसवरून मला बघायचा तर कधी मी त्याला बघायचे. दिवसेंदिवस माझ्या वागणुकीत होत असलेला फरक सोबतच मी माझ्या विचारातच हरवलेली असायचे. हे सर्व आईने पाहिलं आणि मग ती मला संशयाच्या नजरेने बघू लागली. आणि मग आईच्या त्या नजरेचा मी जास्त वेळ सामना करू शकत नव्हते आणि मग आईच्या नजरेला नजर न मिळवता मी इकडे तिकडे निघून जायचे. मी आता प्रेमात पूर्णपणे आंधळी झाली होती. मी आता काहीही समजण्याच्या पलीकडे गेले होते. किशोरला आता मला एकांतात कुठेतरी भेटायचं होतं, परंतु माझ्यात एवढी हिंमत नव्हती की मी त्याला एकांतात भेटू शकेन. एक दिवशी त्याने मला सांगितलं की माझे आईवडील घरी नाहीयेत, तू माझ्या घरी ये. सुरुवातीला तर मी त्याला त्यासाठी नकार देत होते, परंतु तसं तसं करून मी माझ्या मनाला समजावलं. मी माझ्या आईला खोटं सांगितलं की मी ममताच्या घरी जात आहे. खूप घाबरत घाबरत मी त्याच्या घरी पोहोचले. तेव्हा त्याच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. ते लोक खूप श्रीमंत होते. घराच्या एकंदरीत वातावरणावरून, परिस्थितीवरून हे समजत होतं की ते खूपच श्रीमंत आहेत. तो मला त्याच्या खोलीत घेऊन गेला. माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. जर कोणाला समजलं तर काय होईल? आता आम्ही एकत्र बसून बोलतच होतो की इतक्यातच किशोर माझ्या जवळजवळ येऊ लागला आणि त्याने माझा हात पकडला. त्याच्या इतक्या जवळ येण्याने माझे हृदय इतक्या जोरजोरात धडधडत होते की ती त्या हृदयाची धडधड बाहेरपर्यंत ऐकू येत होती. मी त्याच्यापासून लांब होऊ लागले. माझ्या आयुष्यातला हा पहिला प्रसंग होता जेव्हा कोणी एखादा मुलगा माझ्या इतक्या जवळ आला होता. त्यांनी मला ओढून स्वतःच्या जवळ केलं. माझी अवस्था खूपच वाईट होऊ लागली. मी बोलू लागले, किशोर, हे तू काय करतोस? त्याच्या डोळ्यामध्ये एक प्रकारे नशा चढली होती. त्या नशेमध्येच तो मला बोलू लागला, मिनल, यामध्ये वाईट काय आहे? माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी म्हणाले, हो बरोबर आहे, पण लग्नाच्या आधी हे सगळं करणं बरोबर नाही. माझं बोलणं अजूनही पूर्ण झालं नव्हतं की इतक्यातच त्याने परत एकदा मला त्याच्या मिठीत घेतलं. माझी बुद्धी मला समजावत होती की हे सगळं काही चुकीचं आहे, परंतु माझं मन मात्र किशोरच्या मिठीतून बाहेर यायला तयार नव्हतं. किशोरच्या त्या मिठीमध्ये मला जगभराची शांतता मिळाली होती. मी त्याच्या मिठीमध्ये अगदी धुंद झाले होते. किशोरच्या मिठीमध्ये मी स्वतःला हरवून बसले होते की इतक्यातच बाहेरून किशोरच्या आई-वडिलांचा आवाज आला. कदाचित ते परत आले होते आणि ते किशोरला हाक मारत होते. किशोरने लगेचच घाबरून मला पडद्याच्या मागे लपवलं आणि स्वतः बाहेर निघून गेला.
मी पाहिलं की किशोरचे आईवडील किशोरला घेऊन त्याच्या खोलीत निघून गेले होते. तेव्हा मी देखील त्या संधीचा फायदा घेऊन बाहेर निघून आले. माझे हृदय जोरजोरात धडधडत होते. घरी येऊन मी स्वतःला लगेचच माझ्या खोलीत बंद केलं. जे काही आता माझ्यासोबत झालं होतं ते आठवून आठवून माझ्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारच्या गुदगुल्या होत होत्या. आता मी तर किशोरची अजूनच दिवानी झाले होते. हळूहळू अभ्यासावरून माझं मन उडू लागलं आणि मग त्याच वेळेला माझ्या आईवडिलांनी माझं लग्न दुसऱ्या एका ठिकाणी ठरवलं. आईवडिलांनी माझी पसंत न विचारताच माझ्यासाठी एक मुलगा शोधला होता. माझा होणारा नवरा एका मोठ्या कंपनीत एका चांगल्या पदावर काम करत होता. तो माझ्यापेक्षा वयाने जवळजवळ दहा ते अकरा वर्ष मोठा होता. परंतु त्याच्या त्या चांगल्या नोकरीच्या लालसेपोटी माझ्या आईवडिलांनी मला मजबूर केलं. तो माझ्या तोलामोलाचा अजिबात नव्हता. तो नाही फक्त वयाने माझ्यापेक्षा मोठा होता, तर दिसायला देखील अगदीच साधा होता. जेव्हा पहिल्यांदा मला माझ्या या ठरलेल्या लग्नाबद्दल समजलं तेव्हा मी पूर्ण घरामध्ये अक्षरशः गोंधळ घातला. मी माझ्या आईवडिलांना सरळ सरळ नकार दिला. त्यावर माझ्या आईने मला चांगलेच खडे बोल सुनावले. ती बोलू लागली, तुझं लग्न तिथेच होणार जिथे तुझ्या आईवडिलांनी ठरवलं आहे आणि जर तू नकार दिलास तर तू आम्हा दोघांचं मेलेलं तोंड पाहशील. मी माझ्या आईचं ते बोलणं ऐकून शांत झाले आणि माझ्या प्रियकरासोबतचे सगळे संबंध संपवून टाकले. काही दिवसानंतर मी माझं तुटलेलं हृदय घेऊन माझ्या नवऱ्याच्या घरी आले. त्याचं घर खूप मोठं होतं. त्याचे आई वडील देखील माझ्यावर खूप प्रेम करायचे. परंतु माझं मन तर इतकं सगळं भेटून सुद्धा अजिबातच खुश नव्हतं. मी आता माझ्या प्रियकरापासून लांब झाले, यामुळे खूप मोठ्या धक्क्यात होते. माझा नवरा तर माझ्यासारखी कमी वयाची आणि सुंदर मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली यामुळे खूप खुश होता. तो मला प्रत्येक वेळेला खुश ठेवण्याचा प्रयत्न करायचा. परंतु मला तर माझ्या नवऱ्याचा चेहरा अजिबातच पसंत नव्हता. मला त्याचा तिरस्कार वाटत होता. मी प्रत्येक वेळेला त्याचा प्रत्येक प्रयत्न अयशस्वी ठरवायचे आणि स्वतः माझ्या खोलीमध्ये कैद व्हायचे. परंतु त्या दिवसांमध्ये मला समजून चुकलं होतं. माझा नवरा जो माझ्यापेक्षा वयाने मोठा होता तो खूप जास्त तापट स्वभावाचा होता. जर कोणतीही गोष्ट त्याच्या इच्छेविरुद्ध झाली तर तो पूर्ण घर अगदी डोक्यावर घ्यायचा. मला माझ्या नवऱ्याच्या त्या तापट स्वभावाची, रागाची खूपच भीती वाटायची. कधी कधी तर मी एकटीच असताना खूप रडायचे आणि माझ्या त्या प्रेमाला आठवत राहायचे की काश जर तो माझ्या आयुष्यात असता तर. माझी सासू खूप चांगली स्त्री होती. मला माझ्या नवऱ्याच्या ओरडण्यापासून नेहमीच वाचवायची. कधी कधी तर ती तिच्या मुलाच्या त्या वागणुकीमुळे माझ्याकडून माफी देखील मागायची. माझ्या सासूचं इतकं मोठं मन पाहून, तिचं प्रेम पाहून मी तर हैराण होऊन जायची आणि मग माझ्या नवऱ्याचे ते रागवणं विसरून जायचे आणि मग मी माझ्या नवऱ्याच्या सेवेमध्ये पुन्हा रुजू व्हायचे. जसं काय आमच्यामध्ये काहीच भांडण झालं नाही किंवा मला त्याच्या वागण्याचं वाईट वाटलं नाही. परंतु मी मात्र आता माझ्या नवऱ्याच्या कधी अगदी प्रेम तर कधी अगदीच राग या वागणुकीमुळे खूपच हैराण झाले होते.
कधी कधी तर ते माझ्यावर खूप जास्त मेहरबान असायचे. माझ्यासोबत असं वागायचे जसं काय या पूर्ण दुनियेमध्ये सर्वात जास्त प्रेम ते माझ्यावरच करतात. आणि कधी कधी तर छोट्या छोट्या गोष्टीवरून देखील इतके नाराज व्हायचे जसं काही कधीच माझ्याशी बोलणार नाहीत. एके दिवशी माझे सासरे त्यांच्या एका जवळच्या नातेवाईकांच्या लग्नासाठी गेले होते. घरामध्ये मी एकटीच होते. तेव्हा माझा नवरा रागाने घरात आला. त्याचं ते रूप पाहून मी माझ्या जागेवर शांतपणे उभी राहिली आणि मग उगाच काहीतरी काम करण्यासाठी मी किचनमध्ये निघून आले. मला असंच वायफळ काम करताना पाहून माझ्या नवऱ्याचा पारा आणखीनच चढला. तो माझ्या मागे येऊन उभा राहिला आणि मला अगदी रागीट नजरेने पाहत बोलू लागला, मी कधीपासून घरात आलो आहे आणि तुला इतकं देखील वेळ नाही की मला काहीतरी चहा पाणी विचारावं. मी घाबरतच माझ्या नवऱ्याकडे बघू लागले आणि मग घाबरतच मी म्हणाले, मी तुमच्यासाठी आत्ताच चहा बनवते. माझं ते बोलणं ऐकून तो मधून निघून गेला आणि मी लगेचच चहा बनवायला सुरुवात केली. जसं मी गरमागरम चहा माझ्या नवऱ्याच्या समोर ठेवलं, तो पुन्हा एकदा रागाने मला पाहू लागला आणि मग एक घोट चहा पिऊन तो चहाचा कप माझ्या अंगावरच फेकून दिला आणि माझ्यावर जोरात ओरडू लागला, किती घाण चहा बनवतेस. माझ्या नवऱ्याने माझ्या अंगावर गरम चहा फेकल्यामुळे माझा हात खूप वाईट पद्धतीने जळाला होता. मी ओरडू लागले. मी ते तुटलेले कपाचे तुकडे गोळा केले आणि किचनमध्ये आले आणि मग तिथे उभे राहून माझ्या नशिबावर रडू लागले आणि त्या जळालेल्या हाताकडे पाहू लागले. माझ्या मागे मागे माझा नवरा देखील आला. कदाचित त्याला जेवायला पाहिजे असेल की इतक्यातच माझ्या नवऱ्याची नजर माझ्या जळालेल्या हातावर गेली. तेव्हा तो सर्व काही विसरून गेला आणि मला बोलू लागला, मला माफ कर. मला आता त्याच्या माफी मागण्यामुळे काहीही फरक पडत नव्हता. उलट माझं मन करत होतं की माझ्या नवऱ्याला धक्का देऊन कुठेतरी दूर पळून जावं, परंतु मी असं करू शकत नव्हते. फक्त आतल्या आत मी माझे अश्रू पीत होते. असंच हळूहळू माझ्या लग्नाला पाच महिने झाले. मी माझ्या नवऱ्याच्या थंड आणि गरम या स्वभावाला खूपच वैतागले होते. एके दिवशी अचानक माझ्या आईची तब्येत खूप खराब झाली. मी माझ्या सासर सासूकडून परवानगी घेतली आणि माझ्या माहेरी आली. लग्नानंतर मी खूपच कमी वेळा माझ्या माहेरी यायचे. जेव्हा कधी मी सासरहून माहेरी यायचे तेव्हा माझा नवरा देखील माझ्यासोबत असायचा. परंतु आज मी एकटी आले होते आणि माझी इच्छा होती की मी काही दिवस माझ्या आईसोबतच राहावं. मला घरी आलेलं पाहून माझ्या आईला खूप बरं वाटलं. तिचं तर अर्धा आजार मला बघूनच कमी झाला. मी देखील माझ्या घरी आईवडिलांना पाहून खूप खुश झाली. परंतु जेव्हा रात्रीच्या वेळी घराच्या टेरेसवर गेले तेव्हा अचानक मला माझं जुनं प्रेम आठवू लागलं. नवऱ्याचा तो रागीट स्वभाव, तो राग आठवून मला रडू येऊ लागलं आणि माझ्या बॉ बॉयफ्रेंडचं प्रेमळ बोलणं आठवू लागलं.
आणि मग त्याचाच विचार करता करता किती रात्र झाली मला समजलं नाही. थोड्या वेळाने मी झोपायला गेले आणि मग नेहमीच असं होऊ लागलं. तो मुलगा किशोर याची मला खूप आठवण यायची आणि मी कितीतरी तास त्याच्या आठवणीतच रमून जायचे. एके रात्री माझ्यासोबत एक विचित्र प्रसंग घडला. मी माझ्या घरी टेरेसवर बसले होते तेव्हा एक मोठा दगड माझ्या पायाशी येऊन पडला. त्याला पाहून मी खूपच घाबरले. मी इकडे तिकडे पाहिले तेव्हा माझी नजर दोन तीन घरं सोडून समोरच्या टेरेसवर पडली. लग्नाच्या आधी ज्याच्यासोबत माझं अफेअर होतं तो तोच मुलगा किशोर, तो माझ्यासमोर उभा होता. मी त्याला ओळखलं. खूप दिवसानंतर त्याला पाहिल्यामुळे माझ्या चेहऱ्यावर हसू आलं. तो देखील मला लांबूनच पाहत होता. त्याच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दल प्रेम होतं, माझ्यासाठी प्रेम होतं. त्या रात्रीनंतर पुन्हा एकदा आम्हा दोघांमध्ये कॉन्टॅक्ट सुरू झाला. तो माझ्याकडे तक्रार करायचा की तू माझ्या प्रेमाला का विसरलीस, का तू प्रेमाचं वचन मला दिलंस आणि लग्न दुसऱ्या एका माणसासोबत केलंस? त्याच्या त्या प्रश्नावर मी त्याला सांगितलं, माझ्या आई-वडिलांना आपल्या दोघांच्या प्रेमाबद्दल संशय आला होता, त्यामुळे त्यांनी माझ्यासोबत जबरदस्तीने हे सर्व काही केलं आहे. त्याला माझ्या बोलण्यावर विश्वास बसला, त्यामुळेच तो मला जास्त काही बोलला नाही. आम्ही दोघे कितीतरी तास एकमेकांसोबत बोलायचो किंवा एकमेकांच्या घराच्या टेरेसवर जाऊन एकमेकांना फक्त पाहत बसायचो. मी माझ्या लग्नामुळे जी खूप शांत शांत झाली होती, आता पुन्हा एकदा खुश राहू लागले आणि मला खुश पाहून माझी आई देखील खूप खुश होती. एके दिवशी माझी आई माझ्यासोबत खूप विचित्र वागत होती. कदाचित तिने माझी चोरी पकडली होती. मी जी माझ्या बॉयफ्रेंडसोबत चोरून चोरून बोलायचे. कदाचित माझ्या आईला याबद्दल संशय आला होता. मग त्यामुळे तिने मला सांगितले की तू तुझ्या सासरी परत जा, तुझा नवरा तुझी वाट पाहत असेल. मी तर माझ्या बॉयफ्रेंडला भेटल्यामुळे माझ्या नवऱ्याला अगदी विसरूनच गेले होते. परंतु माझ्या आईने मला आठवण करून दिल्यानंतर मला माझ्या नवऱ्याची आठवण आली. त्याचा विचार येताच माझं मन पुन्हा उदास झालं. माझ्या आईने मा माझ्या मागे तगादा लावल्यामुळे मी माझ्या सासरी निघून आले. परंतु माझं मन तर माझ्या त्या बॉयफ्रेंडसाठी तडपडत होतं. मी माझ्या सासरी आले, परंतु आता मला नेहमी त्याचा फोन येऊ लागला. कधी कधी तर तो मला माझ्या नवऱ्याच्या समोर फोन करायचा, ज्यामुळे माझा नवरा माझ्याकडे संशयाच्या नजरेने बघायचा. मी माझ्या नवऱ्याला घाबरून माझ्या बॉयफ्रेंडला सांगायचे की तू मला असं कधीही वेळोवेळी फोन करत जाऊ नकोस. परंतु मी सांगून देखील तो मला फोनवर फोन करतच होता. त्या रात्री माझा नव नवरा लवकर घरी आला होता. मी देखील झोपण्याची तयारी करत होते की इतक्यातच माझ्या मोबाईलची रिंग वाजली. माझ्या नवऱ्याने माझ्याकडे रागाने बघितलं आणि मला विचारू लागला, कोणाचा फोन आला आहे? मी घाबरत घाबरत सांगितलं, माझ्या आईचा फोन होता. मी असं सांगितल्यानंतर देखील त्याच्या डोळ्यामध्ये माझ्याबद्दल संशय मला दिसत होता.
एके दिवशी मी माझ्या बॉयफ्रेंडला अगदी कडक शब्दात नकार देत सांगितलं की तू मला यापुढे फोन करू नकोस. मी असं रागावून सांगितल्यामुळे त्याला कदाचित वाईट वाटलं. त्याला ते आवडलं नाही आणि मग तो मला ब्लॅकमेल करू लागला की तू तुझ्या नवऱ्याला सोडून माझ्यासोबत लग्न कर. जर तू माझ्यासोबत लग्न केलं नाहीस तर मग मी तुझ्याबद्दल तुझ्या नवऱ्याला सगळं काही सांगून टाकेन. त्याची धमकी ऐकून मी खूपच घाबरले, कारण की माझ्या नवऱ्याचा राग तर खूपच भयानक होता. जर त्याला याबद्दल समजलं तर कदाचित तो मला जिवंतपणे मारून टाकेल. मी दिवस रात्र फक्त घाबरत होते की आता माझ्या आयुष्यात पुढे काय होणार. जर खरंच माझ्या नवऱ्याला समजलं तर तो मला घरातून बाहेर हकलून लावेल किंवा माझा जीव घेईल. मला माझ्या बॉयफ्रेंडचा फोन नेहमीच येत होता आणि तो मला माझ्या नवऱ्यापासून सुटका मिळवण्यासाठी वेगवेगळे उपाय सांगायचा. कधी कधी तर माझं मन करायचं की मी माझ्या बॉयफ्रेंडने सांगितल्याप्रमाणे उपाय करावेत आणि माझ्या नवऱ्यापासून कायमची सुटका मिळवावी. परंतु कधी कधी असा देखील विचार यायचा, हे सगळं चुकीचं आहे आणि मग जर कोणाला समजलं तर मग त्याचा परिणाम काय होईल. आणि मग यामुळेच मी तसं काही करायला माझं मन धजावत नव्हतं. एके दिवशी माझा बॉयफ्रेंड अचानक माझ्या सासरी आला. त्याने आधीच मला सांगितलं होतं की मी तुझी घराच्या बाहेर वाट पाहत आहे. जर तू पाच मिनिटाच्या आत माझ्याजवळ आली नाहीस तर मी स्वतः तुझ्या घरात येईल. मी त्याच्या त्या धमकीला घाबरले होते आणि त्यामुळेच मी त्याला भेटण्यासाठी बाहेर आले. मला असं घाबरलेलं पाहून किशोर हसू लागला. त्याच्या त्या हसण्यावर मी जरा हैराण झाले. तेव्हा त्याने मला एक औषध दिलं. त्या औषधाच्या बॉटलला पाहून मला धक्काच बसला. मला समजत नव्हतं की यामध्ये काय आहे आणि मग मी ती बॉटल अगदी निरखून पाहू लागले. तेव्हा किशोर बोलू लागला, रोज थोडं थोडं औषध तुझ्या नवऱ्याच्या जेवणामध्ये मिक्स करत जा आणि मग तो पूर्ण रात्र झोपून राहील आणि मग त्यानंतर आपण दोघे एकमेकांसोबत गप्पा मारत जाऊ. तुझ्या नवऱ्याला अजिबात संशय येणार नाही. आणि मी ते औषध घेऊन घरात आले आणि किशोरचे ते बोलणे देखील ऐकले आणि मग ते औषध थोडं थोडं करून माझ्या नवऱ्याच्या जेवणामध्ये मिक्स करू लागले. रोज औषध मिक्स केलेलं जेवण मी माझ्या नवऱ्याला देऊ लागले. पण मला माहीत नव्हतं की ते एक विषारी औषध आहे जे हळूहळू माझ्या नवऱ्याला मृत्यूच्या दारात उभं करणार होतं. माझा नवरा दिवसेंदिवस आता अशक्त होत चालला होता. त्याच्या डोळ्याच्या खाली मोठी मोठी काळी वर्तुळे येऊ लागली होती. डोळे खोल जाऊ लागले होते, ज्यामुळे माझ्या सासूला खूपच काळजी वाटू लागली. जेव्हा जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पाहायचे तेव्हा विचार करायची की हे सगळं मी त्याला जेवणामध्ये जे औषध मिक्स करून देते त्याच्यामुळे तर होत नसेल ना. आणि मग एक महिन्यानंतर अचानक माझ्या नवऱ्याचा मृत्यू झाला आणि मग माझ्या घरामध्ये जणू काय मोठं आभाळच कोसळलं. माझ्या नवऱ्याच्या मृत्यूमुळे तर जसं काय मला सापच डसला होता. मला आता समजलं होतं की माझ्या नवऱ्याला मी जे औषध देत होते त्यामुळेच त्याचा मृत्यू झाला आहे. मला आता स्वतःवरच खूप कीव येऊ लागली, परंतु मी खुश देखील होते, कारण माझ्या डोक्यावरचं एक मोठं ओझं हलकं झालं होतं. मला असं विधवा झालेलं पाहून माझ्या आईवडिलांना खूप वाईट वाटलं. काही दिवसानंतर माझे आईवडील मला त्यांच्या घरी घेऊन गेले. माझ्या नवऱ्याला मरून दोन महिने झाले होते आणि मग पुन्हा एकदा माझ्या आईवडिलांनी माझं दुसरं लग्न फिक्स केलं. यावेळेला माझ्या आईवडिलांच्या निर्णयावर मी काहीच आडेवेडे घेतले नाहीत, कारण की यावेळेला माझ्या आईवडिलांनी माझं लग्न माझ्या त्या बॉयफ्रेंडसोबत ठरवलं होतं आणि या निर्णयामध्ये माझं देखील मत विचारलं गेलं होतं. माझ्या लग्नाला आता काही दिवसच बाकी होते की अचानक माझी तब्येत खराब झाली. मला जरा अशक्त असं वाटू लागलं. माझ्या चेहऱ्यावरचं तेज कमी होत होतं. माझं डोकं खूप वाईट पद्धतीने दुखत होतं. मला चक्कर येऊ लागली. मला असं आजारी पडलेलं पाहून माझ्या आईला खूप टेन्शन आलं. तेव्हा ती मला जबरदस्ती दवाखान्यात घेऊन गेली. मी दवाखान्यात गेले तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की मला जी बातमी मिळाली होती ती खूप हैराण करणारी होती. मी गरोदर होते आणि माझं चेकअप करणारा डॉक्टर दुसरा तिसरा कोणी नव्हता तर माझ्या नवऱ्याचा मित्र होता, जो मला खूप चांगल्या प्रकारे ओळखत होता. तो माझ्या लग्नात देखील आला होता आणि दोन वेळेला माझ्या नवऱ्यासोबत माझ्या घरी देखील आला होता. त्याची नजर माझ्यावर एकवटलेली होती. त्याची ती नजर पाहून मी खूपच घाबरले होते. त्याने मला खूपच तिरस्काराच्या शब्दांमध्ये ही बातमी सांगितली होती. मी आयुष्याचा आता दुसरा प्रवास सुरू करणार होते की त्यावेळी ही बातमी ऐकून मला खूपच टेन्शन आलं. माझा तो टेन्शनमध्ये असलेला चेहरा पाहून माझ्या नवऱ्याचा मित्र मला बोलू लागला, कदाचित तुम्हाला या बातमीने खूप मोठा धक्का बसला आहे, तुम्हाला काळजीत टाकलं आहे. मी लगेचच नाही मध्ये हा मान हलवली आणि मग तो मला बोलू लागला की मला सगळं माहीत आहे. मला माहीत आहे की माझ्या मित्राला तूच मारलं आहेस. तो इतक्या विश्वासाने बोलत होता की ज्यामुळे मी खूपच घाबरली आणि घाबरतच त्याला विचारले की तुम्ही माझ्यावर असा आरोप कसा लावू शकता? तेव्हा तो मला बोलू लागला की मी तुमच्यावर आरोप लावत नाही, तर माझ्याकडे त्या गोष्टीचा पुरावा आहे. माझा मित्र त्याच्या मरणाच्या काही दिवसापूर्वीच माझ्याजवळ आला होता. मी त्याचं चेकअप केलं आणि त्याचे रिपोर्ट पाहिल्यानंतर मी त्याला सांगितलं होतं की तुला कोणीतरी विषारी औषध देत आहे, ज्यामुळे त्याचा परिणाम तुझ्या हृदयावर होत आहे. कोणत्याही दिवशी तुझा अचानक मृत्यू होईल. माझ्या त्या बोलण्याची त्याने खिल्ली उडवली आणि माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. परंतु तो जेव्हा दुसऱ्यांदा माझ्याजवळ आला तर त्याची अवस्था खूपच खराब होती. माझ्या त्या अडखळत असलेल्या मित्राला मी पकडलं आणि विचारलं, काय झालं, तुझी हालत इतकी खराब कशी काय झाली? तेव्हा तो मला स्वांग सांगू लागला की तू बरोबर सांगितलं होतंस, मला विष दिलं जात होतं आणि हे सर्व देणारी दुसरी कोणी नाही तर माझी बायकोच आहे. माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम होतं, परंतु तिने माझ्या प्रेमाचा विश्वासघात केला आहे.
मी माझ्या मित्राचं बोलणं ऐकून हैराण झालो होतो. तेव्हा मी त्याला विचारलं की तुझी बायको हे असं का करेल? तेव्हा त्याने मला सांगितलं की माझ्या बायकोचं दुसरा कोणासोबत तरी अफेअर चालू आहे. त्याला हे सगळं ऐकून खूप मोठा मानसिक धक्का बसला होता. त्याने विचार केला की असं जगण्यापेक्षा मेलेलं चांगलं. मी माझ्या त्या कृत्यामुळे खूप पछातावले होते. मी एका परपुरुषाच्या नादी लागून त्याच्या मागे लागून एक अनमोल आणि सुवर्णातक गमावलं होतं. मला रडताना पाहून माझ्या नवऱ्याचा मित्र मला बोलू लागला, तुझ्यासारख्या बायकांची जागा तर जेलमध्ये आहे. मी त्याच्यासमोर हात जोडून उभी राहिले आणि बोलू लागले की मला जेलमध्ये पाठवू नका. तुम्ही जे सांगाल ते करायला मी तयार आहे. माझं ते बोलणं ऐकून तो मला पायापासून डोक्यापर्यंत निरखून पाहू लागला आणि मग त्याने माझ्यासमोर एक अट ठेवली की तू माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मी तुला जेलमध्ये पाठवायला एक सेकंड देखील लागणार नाही. मला त्याची ती अट सोपी वाटली. मी लगेचच त्याला होकार दिला. मी माझ्या आईवडिलांना या गोष्टीसाठी तयार केलं आणि मग काही दिवसानंतरच त्याची बायको होऊन मी त्याच्या घरी आले. हळूहळू माझ्यासमोर हे रहस्य उलगडत गेलं की त्या माणसाने फक्त आणि फक्त त्याच्या मित्राच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं होतं. तो मला दिवस रात्र एखाद्या जनावराप्रमाणे राबवून घ्यायचा. मी दिवसभर उपाशी तापाशी राहून ते घर सांभाळायची. जर माझ्याकडून थोडी जरी चुकी झाली तर तो माझ्यावर खूप अत्याचार करायचा. माझ्याजवळ आता दुसरा कोणताच मार्ग नव्हता. एके दिवशी माझ्या घरातील सर्व कामं उरकून दवाखान्यात जायला निघाले. माझ्या डिलिव्हरीचा दिवस जवळ आला होता की इतक्यातच रस्त्यात माझ्या जुन्या बॉयफ्रेंडची माझ्यासोबत टक्कर झाली. मला बघून तो रागाने माझ्यावर जोरजोरात ओरडू लागला. मी जिने स्वतःच्या आयुष्याला नरक बनवलं होतं, मी त्याच्याकडे तिरस्काराच्या नजरेने पाहत रागात त्याला बोलू लागले की तुला माझ्यावर अशा प्रकारे ओरडण्याचा काहीच अधिकार नाही. तेव्हा तो मला शिव्या देऊ लागला आणि बोलू लागला की तू असं कधीही समजू नकोस मी तुझ्यावर प्रेम करत होतो. मी नाही आधी तुझ्या प्रेमामध्ये बुडाला होतो आणि नाही मला तुझ्यावर आता कोणतं प्रेम आहे. मला तर तुझ्यासोबत टाइमपास करायचा होता. मला तुझं शरीर मिळवायचं होतं, परंतु तू माझ्या जाळ्यात अडकतच नव्हतीस. त्यामुळेच मी माझा राग शांत करण्यासाठी तुझं घर उद्ध्वस्त केलं. त्याचं हे बोलणं ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. कसंबसं मी माझा जीव वाचवून तिथून पळून आले. माझ्या दुसऱ्या नवऱ्याने त्याच्या आवडीच्या मुलीसोबत लग्न केलं होतं आणि तो तिच्यासोबत खूप खुश राहत होता. त्यानं तर माझी अवस्था एखाद्या कामवालीपेक्षाही वाईट केली होती. तो बोलायचा की ज्या प्रकारे तू माझ्या चांगल्या मित्राला तडफडत मारलं आहेस, मला देखील तुला तसंच तडपून माझ्या मित्राच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता. मला माझ्या आयुष्यात फक्त एकच सुख दिसत होतं. जेव्हा माझा मूल या जगात येईल तेव्हा मी त्याच्या आधारानेच माझं आयुष्य घालवेन. परंतु देवाला माझं हे सुख देखील पाहवलं नाही. त्याने ते सुख माझ्याकडून हिसकावून घेतलं. जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हा माझ्या पोटी एक मेलेलं बाळ जन्माला आलं. मी त्यावेळेला अगदी हुंदके देत उकसाबुक्षी रडू लागले. देवाने माझ्याकडून सगळं काही हिरावून घेतलं होतं. कदाचित हे सगळं माझ्याच पापाचं फळ होतं. मी माझ्यावर इतका प्रेम करणाऱ्या नवऱ्याला स्वतःच्या हातानेच गमावलं होतं आणि माझं मूल देवाने माझ्याकडून घेतलं होतं.
माझ्या आयुष्यात आता कोणतीही उमेद, कोणतीही कोणताही आनंद शिल्लक नाही. मी जेव्हा माझ्या आयुष्याबद्दल विचार करते तेव्हा मला स्वतःचाच खूप राग येतो, खूप तिरस्कार वाटतो. ही जाणीव माझ्यावर कब्जा करू लागली की मी इतक्या सुंदर पवित्र नात्याला एका परपुरुषाच्या बोलण्यात येऊन माझ्या त्या नव नात्याला मरणाच्या दारात ढकललं होतं. काश जर मी माझ्या नवऱ्याला इज्जत दिली असती, त्याच्या प्रेमाला समजून घेतलं असतं तर माझं ते घर कधीही बर्बाद झालं नसतं. कधी कधी चांगल्या गोष्टी गमावल्यानंतरच आपल्याला त्या गोष्टींची खरी किंमत कळते की आपण स्वतःच किती मोठे नुकसान केलं आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.